सासूमुळे पती-पत्नीत भांडण लागतं या कारणातून सुनेने सासूच्या डोक्यात दगड मारून जखमी केले तर पतीला देखील मारहाण केली. या प्रकरणी सासू लक्ष्मीबाई वसंत माने वय पंच्याहत्तर राहणार सातवी गल्ली गणेशनगर सांगली तालुका मिरज यांच्या फिर्यादीवरून सून सुमन दीपक माने वय अडोतीस राहणार सातवी गल्ली गणेशनगर सांगली तालुका मिरज हिच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सुमन ही फिर्यादीचा मुलगा दीपक यांची पत्नी असून पती पत्नीमध्ये वादविवाद होतात. या वादाचा राग मनात धरून संशयित सुमन हिने सोळा मे रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांना तुमच्यामुळे आमच्यात भांडण होतात असे म्हणून फिर्यादी यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. तसेच सतरा मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास संशयित सुमन हिने फिर्यादी यांच्या डोक्यात दगडाने मारून तसेच ढकलून देऊन जखमी केले आहे आणि भांडण सोडवण्यासाठी आलेला फिर्यादी यांचा मुलगा दीपक याला देखील लाथाबुक्क्याने मारहाण करून फिर्यादीला जिवंत सोडत नाही असे म्हणून निघून गेली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सून सुमन माने हिच्या विरोधात अठरा मे रोजी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.